आरक्षणाला विरोध केला नाही. आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांनी कधी मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध केला नाही. परंतु हे जरांगे नावाचं छपरी चपटी बहादर माकड जर आपल्या दैवतावर अठ्याहत्तर वर्षाचा आपला ओबीसी होता देशाचा नेता नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांवर जर गलिच्छ भाषेत आणि शिवराळ भाषेत शिवीगाळ जर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याखाली बसून जर करत असेल तर आपण सुद्धा येणाऱ्या काळात जशास तसं उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. कुणालाही घाबरायचं नाही. आपण मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध केला नाही, परंतु जर कोणी ओबीसीतून आरक्षण मागल तर आपण हात तोडू. जर आपल्याकडे कोणी बोट दाखवल तर बोट तोडायची सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळात धमक द्यावं लागेल. त्यासाठी आपल्याला चारशे पेक्षा जास्त असणाऱ्या ओबीसी समाजातील जातीने एकत्र राहावं लागणार आहे, एकत्र लढावं लागणार आहे. तुम्हाला अनेक आमिष दाखवले जातील, अनेक प्रलोभन दाखवले जातील, तुम्हाला पाच पाच चार चार लाखाचे कामं दाखवले जातील. या परतूर तालुक्यात सुरुवातीच्या काळात मोठा असा पंचवीस तीस हजार लोकांचा मोर्चा झाला होता. परतूर तालुका ओबीसीची जन्मभूमी, कर्मभूमी आहे. त्यामुळे नक्कीच आम्हाला या परतूर तालुक्याच्या परतूर मतदारसंघातून, परतूर तालुक्यातील, परतूर मतदारसंघातील सर्वच ओबीसी बांधवाकडून मोठी अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा आपण पूर्ण करणार का नाही? आवाज येत नाही. आपण ओबीसीचा आमदार करणार का नाही? हात वर करून असंच आपल्याला एकजूट राहावं लागणार आहे. आज फुले शाहू आंबेडकरांचा आहे, कुठल्या लोणीकरच्या बापाचा नाही. त्यामुळे अशा सातवी नापास लोणीकरला अजिबात घाबरायचं नाही. कोणी लोणीकर काम करत असेल त्याच्या सोबत राहा, पैसे घ्या, गाड्या घ्या आणि मत मतदान केंद्रावर गेल्याच्या नंतर बरोबर बोट आपल्या ओबीसीच्या उमेदवाराचा दाबा, तर नक्कीच आपला ओबीसीचा उमेदवार लाखापेक्षा जास्त लीडने निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि बबनराव या जिल्ह्यात सर्वात जातीवादी कोण असेल तर बबन लोणीकर आहे. आणि त्याला बबनराव का म्हणता? जो आपल्या ओबीसीवर अन्याय करतो.
अ, सर, तुमच्या भाषणामध्ये तुम्ही जरांगे पा- पाटील यांना अ, खूप अ, सडकून टीका केलेली आहे, खोटं म्हटले त्यांना किंवा मग एक भाषेमध्ये उपमा दिली.
एकतर जरांगे काही संत महंत नाही किंवा विचारवंत नाही. आणि जरांगे ज्या ज्या वेळी आमच्या ओबीसींच्या मोठमोठ्या नेत्यावर गलिच्छ भाषेत, शिवराळ भाषेत शिवीगाळ करतो, त्या जरांगे सारख्या माकडाची आम्ही किती दिवस पर्वा करायची आणि किती दिवस घाबरायचं? आज राज्यामध्ये साठ टक्क्यापेक्षा जास्त किंवा साठ टक्के असणारा ओबीसी समाज आता
बाहेर पडू लागलाय आणि त्याची खतखत बाहेर पडत आहे. त्यामुळे जरांगे सारख्या माकडाला, छपरी गावठी छाप माणसाला येणाऱ्या काळात कोणी घाबरणार नाही आणि जरांगेचे मालकांना सुद्धा येणाऱ्या काळात धडा शिकवल्याशिवाय ही जनता ओबीसी जनता राहणार नाही. या राज्यामध्ये शंभर पेक्षा जास्त ओबीसीच्या आमदार झाल्याशिवाय राहणार नाहीत. आम्ही राज्यामध्ये विविध ठिकाणी तालुक्यात तालुक्यात आम्ही आतापर्यंत वीस मेळावे घेतले. या मेळाव्यातून आम्हाला दिसतंय की आमचा ओबीसी समाज खरंच पेटलाय. त्यांच्या मनाला वेदना झाल्यात. जरांगेंनी जी आमच्या नेत्याविषयी, आमच्या ओबीसी नेते पराभूत करण्याविषयी जी भूमिका जरांगेंनी घेतली त्या भूमिकाविषयी आमचा ओबीसी समाज आता मराठा समाजाविषयी कुठली बी त्यांनी सहानुभूती ठेवणं बंद करून टाकलंय आणि मराठा समाजाविषयी आता येणाऱ्या काळात आदर कोणीही ठेवणार नाही.
जरांगे.